अनेक वर्षाच्या मनातल्या ज्या इच्छा होत्या या कालव्याच्या नूतनीकरण व्हावं अशा प्रकारची अनेक आंदोलनं झाली आणि आज त्या स्वप्नपूर्तीचा कार्यक्रम प्रत्यक्ष कामाचा शुभारंभ करून आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या मनातला संकल्प आज आपण आता त्या ठिकाणी पूर्ण जातोय, पूर्णत्वाला जातोय. आणि हे कामाचा शुभारंभ ज्यांच्या शुभास्त्यात झालेला आहे ते केंद्रीय जलशक्ती मंत्री माननीय c r patil साहेब यांनी कार्यक्रमाला यावा असं मी प्रचंड आग्रह त्यांच्या पाठीमागे धरला. अतिशय व्यस्त असं त्यांचा सध्याचा कार्यक्रम आहे, कारण आज पहलगामच्या घटनेनंतर पाकिस्तानच्या धरणा पाकिस्तानमध्ये पाणी सोडायचं नाही, आपले वरचे धरणं सुरक्षित राहिले पाहिजे, ही सगळी जबाबदारी त्यांच्यावर आहे. आणि आज एवढी मोठं दायित्व त्यांच्यावर असताना आणि रोज आदरणीय प्रधानमंत्री महोदय समेत रोज त्यांच्या बैठका सुरू आहेत, तरी पण आज आपल्या सगळ्यांच्या प्रेमापोटी ते आज आपल्यामध्ये उपस्थित राहिलेत. त्यांचं मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे ते मूळ आपल्या जळगाव जिल्ह्यातले आहे, परंतु मला गेले पन्नास वर्ष मला वाटतं ते गुजरातमध्ये स्थायिक झाले आणि त्या सुरत मतदारसंघातून नवसारी ना मला वाटतं सलग तीन वेळा ते खासदार म्हणून निवडून गेले, चार वेळा खासदार नाही, आता चौथ्यांदा मंत्री झाले. गेले मला पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष म्हणून राहिले. हे जे पक्षामध्ये आपण जे आता हे जे बूथ अभियान राबवतोय, जे जे पक्षाचे पन्ना पेज अभियान राबवतोय, या सगळ्या अभि या सगळ्या योजनेचे खरं संकल्प खरं ज्या अर्थी ज्यांचीही मूळ संकल्पना होती ते माननीय पाटील साहेब आहेत. कारण पन्ना पेजच्या माध्यमातून गुजरातला मिळालेलं जे प्रचंड बहुमत आहे, आदरणीय प्रधानमंत्री जे आहेतच, आपले आदरणीय गृहमंत्री महोदय आहेतच त्यामध्ये, परंतु संघटनात्मक पातळीवर कार्यकर्त्यांच्या मध्ये जाऊन संघटनेची पुनर्रचना करताना संघटनेचं काम हे अधिक लोकाभिमुख करण्याचं काम त्यांनी केलं, म्हणून त्यांची मंत्री म्हणून ओळख नाही आहे. ते या आपल्या पक्षाच्या संघटनेचे एक फार मोठे मार्गदर्शक आहेत असं म्हटलं तर हरकत नाही. मी त्याच्या तोंडावर मी स्तुती करत नाही. आज आपण अहिल्यानगरचे मला जर मंडलाध्यक्ष विचारले की मंडलाध्यक्षाची नावं सांगा, आपण दहा नावं सांगू, पाच विसरून जाऊ. आज गुजरातमध्ये सगळ्या राज्यातील मंडळाच्या अध्यक्षांचे नावं त्यांच्या तोंडपाठ आहे. मग एवढ्या मोठ्या राज्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये दहा मंडळ असतात, बारा मंडळ असतात, चौदा मंडळ असतात. हे समर्पित जीवन आहे. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचे अतिशय विश्वासू सहकारी म्हणून त्या ठिकाणी आज ते काम करतायत. आज जलशक्ती मंत्रालयाची मोठी जबाबदारी त्यांच्यावर आहे. आज अनेक राज्यांमध्ये आता जसं आता ते पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम आज आदरणीय प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी तो निश्चय केलेला आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका आदरणीय पाटील साहेबांची राहणार आहे. आंतरखोरे जे पाण्याचे वाद आहेत, आंतरराज्य पाण्याचे वाद आहेत, त्याचं दायित्व त्यांच्यावर आहे. ते प्रश्न ते प्रश्न सुटले पाहिजे. आणि त्याचबरोबर आपल्या आदरणीय प्रधानमंत्र्यांची जी महत्त्वाकांक्षी योजना आहे नदीजोड प्रकल्प, संपूर्ण भारत देशामध्ये या नदीजोड प्रकल्पातून जे जे दुष्काळग्रस्त भाग आहेत त्याला दुष्काळमुक्त करण्याचा एक मोठा संकल्प आदरणीय प्रधानमंत्र्यांनी घेतलेला आहे. आणि मला वाटतं त्याची संपूर्ण जबाबदारी आदरणीय पाटील साहेबांवर आहे. आणि म्हणून आज आपल्यामध्ये त्यांनी येण्यानं आपल्या सगळ्यांचा उत्साह वाढलेला आहे. खरं म्हणजे आपल्या उजव्या कालव्याचं नूतनीकरण व्हावं, अस्तरीकरण व्हावं, त्याचं काम लवकर व्हावं. कारण साहेब हे एकशे अठरा वर्ष झाले कालव्यांना, आज पन्नास पन्नास टक्के लॉसेस आहे. वर धरणं तेच राहिले, पण धरणाचं आरक्षण आमचं बावन्न टक्क्यावर गेलं आता, बिगर सिंचन आरक्षण. शेतीचं पाणी काढून वरच्या शहरांना गेलं, उद्योगाला गेलं. आणि त्यामुळे उपलब्ध पाण्यामध्ये आमचं सिंचनाचं संरक्षण झालं पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे. या भूमिकेतून अनेक वर्ष आपण पाठपुरावा करायचो. मध्यंतरी या काळामध्ये आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार अण्णासाहेब मस्के पाटील या खात्याचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं पूर्वी, आणि त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये या कालव्याचं काही नूतनीकरणाचं काम त्यावेळी काही प्रमाणामध्ये केलं.
परंतु हे ब्रिटिशकालीन जे कालवे आहेत याचं अस्तरीकरण, याचं रुंदीकरण हे सातत्यानं व्हावं अशा प्रकारची आपण मागणी करत होतो. मध्यंतरी मध्यंतरी काळामध्ये आपण शेतकऱ्यांनी वर्गणी गोळा केली, वर्गणी गोळा करून काम होत नाही म्हणून त्याची टीका झाली. काही लोकांना म्हटलं की पैसे गेले, हडप झाले. कारण आपल्या भागामध्ये काही लोकांना फार मोकळा वेळ आहे. पण नंतर मी निर्णय घेतला, त्या ॲडव्होकेट बावके साहेब होते, बावके आहेत, मला रघुनाथ बोठे होते, त्यांना सांगितलं बाबा हे पैसे परत करा. मला वाटतं प्रत्येक शेतकऱ्याचे पैसे त्या निमित्तानं परत करण्यात आले. आणि अनेक वर्षाची मागणी आज पूर्ण होताना खरं म्हणजे आज आदरणीय खासदार साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही की त्यांनी विशेष या कामाला गती देण्या देण्याचा प्रयत्न केला. नदीजोड प्रकल्प पूर्ण व्हावा म्हणून त्यांचा प्रयत्न राहिला. पण मला वाटतं काळाच्या ओघामध्ये नीतीलाही मान्य होतं की जलसंपदा खातं माझ्याकडे यावं आणि माझ्या हातून पुण्याचं काम व्हावं आणि आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या इच्छा पूर्ण कराव्यात, आदरणीय खासदार साहेबांनी स्वप्नपूर्ती करावं, ही भूमिका त्यांच्या मनामध्ये होती. आज या आदरणीय पाटील साहेबांच्या माध्यमातून आता हे सगळं स्वप्नपूर्ती सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करतो. मला विशेष करून राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की आपला हा कालव्याचं एकशे एक्क्याण्णव कोटीचं काम हे दुसऱ्या टप्प्यात होतं, टप्पा दोनमध्ये होतं. मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विनंती केली आणि टप्पा दोनचं काम त्यांनी टप्पा एकमध्ये घेतलं, म्हणून आज आपल्या कामाला या ठिकाणी सुरुवात होते. म्हणून त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे गोदावरी उजव्या डाव्या दोन्ही कालव्याचं काम अशी तो जी आपण जी मागणी केली, दोन्ही कालव्याचं काम आपण निश्चितपणे पूर्ण करू, याच्यामध्ये काही संदेह असण्याचं कारण नाही. आपण जी डाव्या कालव्याची मागणी केलेली आहे ते सुद्धा आपण हातामध्ये घेऊ, मला त्यात काही कोणी त्याच्यामध्ये अडचण वाटत नाही. अनेक वर्ष ब्रिटिशकालीन कालव्याच्या या संदर्भामध्ये या कालव्याची क्षमता कमी झाली. आज जरी पाचशे चौतीस क्युसेक्स हा कालवा रेकॉर्डला दिसतोय, पण मला वाटत नाही चारशे क्युसेक्सच्या पुढे काही चाललेला आहे तो. आणि आता काम पूर्ण झाल्यानंतर हा कालवा साधारण साडेसातशे ते आठशे क्युसेक्सपर्यंत चालणार आहे, एवढी क्षमता त्याची वाढणार आहे. आणि मी आपल्या खात्री देऊ इच्छितो, कारण आमचे अपर मुख्य सचिव माननीय दीपक कपूर साहेब अतिशय चाणाक्ष बुद्धी आणि प्रत्येक योजनेचा बारकाईनं अभ्यास करून या योजना किती दिवसात पूर्ण करू शकतो, याला निधीची गरज आहे का, प्रकल्प घेण्याची आवश्यकता आहे आहे का, या सगळ्या गोष्टीचा अतिशय बारकाईनं ते अभ्यास करतायत. आणि म्हणून मी त्यांच्याशी चर्चा करताना याला जो निधी आपल्याला उपलब्ध होतोय, आमचा प्रयत्न आहे की पुढच्या वर्षी डिसेंबरपर्यंत हे सगळं कालव्याचं काम पूर्ण केलं जाईल, अशा प्रकारची मी तुम्हाला खात्री देतो. आमच्या इथे कार्यकारी संचालक आहेत, तिरमनवार आहेत, आपले सचिव माननीय बेलसरे साहेब आहेत, मुख्य अभियंता मिसाळ साहेब आहेत, आमचे कृष्णा खोऱ्याचे कपोले साहेब आहेत, अनेक सक्षम अधिकारी या महामंडळामध्ये काम करतात. आणि त्या दृष्टीने आज आपल्याला प्रामुख्याने हे तर काम होत राहतील, परंतु नदीजोड प्रकल्पासाठी विशेष करून आपल्याला काम करायचं आहे. आणि आपल्या खोऱ्यामध्ये आपण चार नदीजोड प्रकल्प हातामध्ये घेतलेले आहेत, त्यातून साधारण त्र्याऐंशी टी एम सी पाणी, बरोबर ना, त्र्याऐंशी टी एम सी पाणी आपल्या गोदावरी खोऱ्यामध्ये आणायचं आहे. आणि साधारण त्याला या सगळ्या प्रकल्पात मिळून मला वाटतं एक लाख कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. आमचा प्रयत्न आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये, सात वर्षामध्ये सगळे प्रकल्प पूर्ण झाले पाहिजे आणि हे खोरं दुष्काळमुक्त झालं पाहिजे. या दृष्टीने माननीय मुख्यमंत्री महोदयांचा प्रयत्न आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे काम करतोय. काम सोपं नाही आहे, पण तरी आता आपण कामाला सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून या निमित्तानं मी आदरणीय पाटील साहेबांना विनंती करणार आहे की दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचा संकल्प जो आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे, हे खोरं तर सगळ्यात जास्त दुष्काळी आहे गोदावरी खोरं, पण या दुष्काळमुक्त गोदावरी खोरं करण्यासाठी आपण केंद्र सरकारच्या माध्यमातून अधिकाधिक निधी आमच्या नदीजोड प्रकल्पाला द्यावा अशी आमच्या सगळ्या शेतकरी बांधवाच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. आणि म्हणून मी अधिक वेळ घेत नाही. आपण आलात, अतिशय व्यस्त अशा कार्यक्रमातून सध्याच्या स्थिती पाहता आपल्याला खरं वेळ नव्हता, पण मी हट्ट धरला आपण आलंच पाहिजे आणि आज ते आपल्यामध्ये उपस्थित आहेत. पुन्हा एकदा आपल्या सगळ्या.